पंचवाडी शिरोडा येथे एका घराशेजारी मोकळ्या शेतात हॉट एअर बलून कोसळल्याचं वृत्त प्रसिद्ध होताच गोवा पर्यटन विकास महामंडळानं या समस्येच्या खोलात जाण्याऐवजी या प्रकारावर सावरासावर करण्याचा प्रयत्न केलाय. ही निव्वळ अफवा असल्याचा बनाव महामंडळानं केला असून या सावरासावरीमुळे महामंडळाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. महामंडळाला खरंच पर्यटक आणि जनतेची काळजी आहे का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. गोव्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी गोवा पर्यटन विकास महामंडळातर्फे काही साहसी उपक्रम सुरू करण्यात आलेत. यातील एक प्रकार म्हणजे हॉट एअर बलून. गॅस फ्लेमच्या सहाय्यानं या बलूनमध्ये उष्ण हवेचा दाब निर्माण केला जातो. त्यानंतर तो आकाशात उंच भरारी घेतो. यात बसून गोव्याच्या समुद्र आणि नैसर्गिक सौंदर्याचा आनंद लुटला जातो. मात्र या हॉट एअर बलूनला सोमवारी सकाळी अपघात झाला. वाऱ्याची दिशा बदलल्यानं हा बलून गावाजवळ उतरावा लागला, असा खुलासा महामंडळानं केलाय. हा hot air balloon Panchwadi Shiroda इथल्या एका गावात घराशेजारी मोकळ्या जागेत उतरवण्यात आला. वास्तवात बलूनमध्ये अचानक समस्या उद्भवली, त्यानंतर हा बलून वेगानं खाली आला. बलूनमध्ये तांत्रिक समस्या उद्भवल्याचं पायलटच्या लक्षात येताच पायलटनं वेळ न दवडता हा बलून कोणाच्या घरावर कोसळणार नाही याची पूर्ण दक्षता घेतली आणि फ्रँकी डिकोस्टा यांच्या घराजवळ मोकळ्या जागेत त्याचं लँडिंग केलं. एक फुगा गावच्या दिशेनं येत असल्याचं बघून गावातही गोंधळ उडाला. त्यानंतर गावकरी जमा होत आहेत असं दिसताच कर्मचाऱ्यांनी लगबग करून बलून गुंडाळला आणि तिथून काढता पाय घेतला. त्यानंतर महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी काही छायाचित्र पाठवून सर्व काही ठीकठाक असल्याची सावरासावर केली. कर्मचाऱ्यांच्या सांगण्यावरून महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी देखील तातडीनं ईमेल जारी करून तसं काही झालंच नसल्याचा बनाव केला. आता महामंडळानं पाठवलेली छायाचित्र पहा, यात कुठेही बलून दिसत नाही. मात्र स्थानिकांनी काढलेली ही छायाचित्र पहा, यात बलून जमिनीवर पडल्याचं स्पष्ट दिसून येते. ही छायाचित्र पहा, यात बलून कुठे आहे तेही पहा. त्यामुळे अशा पद्धतीचा खुलासा करून सत्य मिटणार आहे का, हा विचार महामंडळाकडून झालेला दिसत नाही. हॉट एअर बलूनचं वैशिष्ट्य म्हणजे तो जमिनीवर उतरवताना निश्चित जागेत उतरत नाही. वाऱ्याच्या गतीप्रमाणे ते निश्चित केलेल्या जागेत कुठेही उतरू शकते. अशा प्रकारे गोव्यातील 20 जागा महामंडळानं निश्चित केल्या आहेत, असा खुलासा महामंडळानं केलाय. मग पंचवाडी गावातील फ्रँकी डिकोस्टा यांच्या घराजवळ महामंडळानं लँडिंग स्पॉट केला आहे का? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिथे बलून उतरवण्याचा दावा महामंडळ करत आहे त्या ठिकाणी जवळच घरं देखील आहेत आणि उच्च दाबाच्या वीज वाहिन्या देखील आहेत. चुकून या बलूनला वीज वाहिन्यांचा स्पर्श झाला असता तर केवढा मोठा अनर्थ घडला असता. समजा हा बलून बाजूच्या फ्रँकी डिकोस्टा यांच्या घरावर गेला असता तर काय झालं असतं याचाही विचार होणं गरजेचं आहे.
हॉट एअर बलूनला अपघात झाल्यानंतर इथल्या कर्मचाऱ्यांनी पत्रकार आणि पोलिसांच्या ससेमिरा चुकवण्यासाठी पळापळ करून तातडीनं गाडी मागवली आणि त्यातून बलून भरून 15 मिनिटात पळ काढला. त्यानंतर ग्रामस्थ आरडाओरडा करतील म्हणून सोयीस्कर फोटो काढून महामंडळाच्या अधिकाऱ्यानं तसं काही झालं नसल्याचा आढावाही दिला. या प्रकारामुळे महामंडळाला गोव्यातील जनतेची आणि पर्यटकांची खरंच काळजी आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. कारण घडलेल्या अपघाताच्या मुळाशी जाऊन पुन्हा चूक होऊ नये यासाठी प्रयत्न करण्याऐवजी सावरासावर करून प्रतिष्ठा जपण्यात महामंडळ धन्यता मानत आहे. यातून समस्या सुटणार आहे की नाही हा प्रश्न अनुत्तरित उरतो. उलट घडलेला प्रकार कशामुळे झाला याच्या खोलात जाण्याची आवश्यकता आहे. महामंडळ तसा प्रयत्न करणार का?